सिन्नर नगर परिषद दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत स्थापन उन्नती शहर स्तरीय संघाच्या माध्यमातून महिला मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन मुख्याधिकारी रितेश बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका शीतल कानडी, वासंती देशमुख, प्रीती वायचळे, मालती भोळे, नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी दीपक बंगाळ, कर अधिकारी सोफिया बागल, शहर अभियान व्यवस्थापक अनिल जाधव, रोशन चव्हाण, तुषार लोखंडे, ज्योती सोनवणे, शहर समन्वयक सायली बाविस्कर, उन्नती शहर स्तरीय संघाच्या अध्यक्ष निलोफर सय्यद, सचिव योगिता लोंढे, सोनाली जाधव, सुरेखा भालेराव यांचे प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. सर्वप्रथम ज्ञानाई क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. प्रधानमंत्री आवास योजनेची माहिती रोशन चव्हाण यांनी यावेळी उपस्थित महिलांना दिली. माझी वसुंधरा अभियानाची सर्व उपस्थित महिलांनी यावेळी शपथ घेतली. यावेळी संगीत खुर्ची स्पर्धा, उखाणे स्पर्धा, गीत गायन स्पर्धा घेण्यात आल्या व मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्या सोनवणे, सोनाली लोणारे, प्रीती लोंढे, रोहिणी सोनवणे, शुभांगी उकाडे, सुनीता पाबळे, प्रतिभा भाटजिरे, अश्विनी आंधळे, निशा कापुरे, लक्ष्मी संगपाल, छाया देशमुख यांनी विशेष प्रयत्न केले. SN न्यूजसाठी सुजल shitole.
सासूबाई, तुमचं तुम्ही राहा. माझ्या पप्पांनी जावई केला तेवढा मला द्या. माझ्या पप्पांनी जावई केला तेवढा मला द्या. अहो सासूबाई, सासूबाई, तुमचं तुम्हीच घ्या. बोला पुंडलिका हा विठ्ठल.